अमरावती जिल्ह्यात ग्रामीण जिल्ह्याच्या सीमा भागात येत असलेल्या मध्य प्रदेश राज्यातून गोवंश तस्करी होत असल्याच्या अनेक तक्रारी ग्रामीण पोलिसांकडे दाखल होत आहेत. यावर पोलिसांनी अनेकदा धडक कारवाई करून अनेक गोवंशांना जीवनदानही दिलं आहे. या तस्करीला आळा घालण्यासाठी अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने पोलिसांचं विशेष पोलीस पथक तयार करण्यात आलं आहे.
अमरावती जिल्ह्यात ग्रामीण जिल्ह्याच्या सीमा भागात येत असलेल्या मध्य प्रदेश राज्यातून गोवंश तस्करी होत असल्याचे अनेक तक्रारी ग्रामीण पोलिसांकडे दाखल होत आहे. यावर पोलिसांनी अनेकदा धडक कारवाई करून अनेक गोवंशाला जीवदान दिले आहे. आता याच तस्करीला आळा घालण्यासाठी अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने पोलिसांचे विशेष पोलीस पथक तयार करण्यात आले आहे. यात एक पोलीस अधिकारी, 5 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश राहणार आहे. विशेष पोलीस पथक रात्रंदिवस नाकाबंदी, पेट्रोलिंग करून गोवंश तस्करीवर लक्ष राहणार आहे. कोणाला गोवंश तस्करीबद्दल माहिती असल्यास त्यांनी 9373361380 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन अमरावती ग्रामीण पोलिसांनी केले आहे.